मारहाण झाल्याप्रकरणी पाटण पोलिसांत गुन्हा दाखल होऊनही पंधरा दिवसांनंतरही संबंधितांवर कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही.
मी तालुका पाटण येथे आहे. मुंबईमध्ये
सध्या फिर्यादीवरचा गुन्हा दाखल करण्याची हालचाल पोलिसांकडून सुरू आहे.
मी जेव्हा यात्रेसाठी कोकिसरे गावात आलो तेव्हा तारखेला माझ्यावरती मारहाण आणि तेव्हा मारहाण झाली तेव्हा माझं सोन्याची चेन आणि बाकीचे
त्यामुळे पाटण पोलिसांच्या कार्यपद्धतीवर शंका असल्याचा आरोप ॲडव्होकेट शिवम देशमुख यांनी पत्रकार परिषदेत केला. ॲडव्होकेट देशमुख म्हणाले, कुटुंबीयांसमवेत कोकिसरे येथून मुंबईला जाण्यासाठी कुटुंबीयांसोबत मोरगिरी बसस्थानकावर थांबलो होतो.
आणि मारहाण इतकी जास्त होती की मी
यावेळी तेथे काही लोकांनी मला आणि कुटुंबीयांना जबर मारहाण करून गळ्यातील सोन्याची चेन आणि दहा हजार रुपये काढून घेतले.
स्टेशनला त्यांनी माझं जे काही आहे ते जबाब ऐकून घेतला. त्याच्यानंतर मला जास्त दुखापत झाल्यामुळे
याबाबत पाटण पोलिसात गुन्हा दाखल केला मात्र गुन्हा दाखल होऊन पंधरा दिवस उलटले तरी पाटण पोलिसांनी अद्याप कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही.
रुग्णालयामध्ये दाखल केलं. तिथून मला ॲम्ब्युलन्सने कराड दवाखान्यात मी गेलो आणि मा मानेला आणि डोक्याला मारहाण झाल्यामुळे मुंबईला
या पत्रकार परिषदेवेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष मनोज माळी आणि प्रहारचे कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवविश्वास देशमुख. मी राहायला कोकिसरे, तालुका पाटण येथे आहे. मी मुंबईमध्ये वकिली करतो. मी जेव्हा यात्रेसाठी कोकिसरे गावात आलो तेव्हा परत निघताना पंधरा तारखेला माझ्यावरती मारहाण झाली आणि तेव्हा मारहाण झाली तेव्हा माझं सोन्याची चैन आणि बाकीचे का माझे पैसे त्या लोकांनी चोरले. ठीक, आणि मारहाण इतकी जास्त होती की मी पाटण पाटण पोलीस स्टेशनला गेलो असता तिथे ते त्यांनी माझं जे काही आहे ते जबाब ऐकून घेतला. त्याच्यानंतर मला जास्त दुखापत झाल्यामुळे त्यांनी मला पाटण रुग्णालयामध्ये दाखल केलं. तिथून मला ॲम्ब्युलन्सने कराड दवाखान्यात मी गेलो आणि मा मानेला आणि डोक्याला खूप जास्त मारहाण झाल्यामुळे मला मुंबईला तिथून मी ॲडमिट झालो. दहा वीस लोक होती, त्याच्याहून जास्तच होती आणि त्यांच्याकडे लोखंडी रॉड होते, त्यांच्याकडे काठ्या होत्या. ते पूर्ण तयारीने मला मारून टाकण्याच्याच तयारीने आलेले, पण माझी काकी मध्ये आल्यामुळे त्यांनी तिलाही जरा मारहाण झाली, पण एक बाई माणूस आल्यामुळे ते तिथून निघून गेले. कारण कारण की माझं तिथे त्या दिवशी सगळे यात्रेवरून गावाला निघाले असल्यामुळे, गावावरून मुंबईला निघाले असल्यामुळे तिथे खूप जास्त गर्दी झाली. ते गर्दीमध्ये दोन जे ट्रॅव्हल्सचे क्लीनर असतात ते भांडत होते. ते भांडत असताना त्यातला जो अमित मोरे आहे त्याने एका क्लीनरला लाथ घातली. तो माझा लहान भाऊ ओमराजे याच्या डो त्याच्यावरती प तो क्लीनर पडला आणि तो माझा लहान भाऊ तिथे असलेल्या एका रिक्षाला त्याचं डोकं जाऊन आदळलं. त्या आदळल्यानंतर त्याच्या डोक्याला खौस लागली. तर मी फक्त अमित मोरेला विचारलं, अरे बाबा काय करतोय तू, एवढं काय भांडतोय? त्याला बोललो की जरा नीट बघ, कोण पडतंय, कोणाला लागतंय, डोक्याला लागतंय. त्याच्यावरती त्याला जास्त चीड आली. त्याला वाटलं की मी त्या क्लीनरची जास्त बाजू घेतोय किंवा त्याला तसं वाटलं, तर त्यांनी मला धमकवले, शिव्यागाळ केली आणि तिथून तो बोलला की थांब तुला बघून घेतो. मला वाटलं ते तिथंच मिटलं, पण त्यांनी मग त्याच्यानंतर मग सगळी पोरं बोलवली मला मारण्यासाठी.
तुमची नेमकी मागणी काय आहे?
माझी प्रशासनाला हीच मागणी आहे की पंधरा तारखेला मला मारहाण झाली, पंचवीस तारखेला माझी एफ आय आर घेण्यात आली. मी एक आठवडाभर पोलीस स्टेशनला जात होतो, पण माझी काही एफ आय आर ते घेत नव्हते. त्याच्यामध्ये जे मेन गुन्हेगार आहेत त्यांची नावं मला वगळायला लावली, त्याच्यानंतर माझी एफ आय आर घेतली. तरी पण ज्यांची मी नावं एफ आय आर मध्ये दिले त्यांना आजपर्यंत अटक नाही झाली. मला प्रशासनाला हीच मागणी आहे की माझ्या जीवाला धोका आहे. ते मला दररोज धमकी देतात, ते माझ्या घराच्या इथे येऊन रेकी करतात, ते मला माझ्या मला मेसेज कळवत आहेत की तुम्ही जर यांना पकडलं नाही, तुम्ही जर तू जर आमची कंप्लेंट मागं नाही घेतली तर तुला जीव मारल्याशिवाय राहणार नाही, तू एफ आय आर मागं घे नाहीतर बघ. मग त्याच्यानंतर ते पोलिसांकडनं पण मला फोर्स करावं लाग करायला लागले आणि मला संशय आहे की लवकरात लवकर पोलीस तसंही करतील. म्हणून मला प्रशासनाला हे मागणं आहे, माननीय आपले पालकमंत्री काल त्यांच्या जन काल आज मी इथं आलोच कशाला की साहेबांना काल भेटायचं होतं, जनता दरबारमध्ये जायचं होतं, माझं म्हणणं साहेबांना सांगायचं होतं, पण मला काही जनता दरबारमध्ये पण त्यांनी घुसून नाही दिलं, मला त्यांच्यासोबत बोलून पण नाही दिलं. त्यामुळे त्यांना लवकरात लवकर अटक करण्यात यावं आणि मला न्याय मिळवून देण्यात यावा. मी त्याच्यासाठी हायकोर्टामध्ये रेट टाकणार आहे आणि त्याच्यामुळे त्यांना अटक नक्कीच होईल.